7 वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो बलात्कार झाला किंवा नाही या संदर्भामध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थानं कसल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही. परंतु कायद्याप्रमाणे जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो तेव्हा त्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन संबंधित मुलीचा लैंगिक छेड झाला असेल तर तिचं तात्काळ मेडिकल करून तो अहवाल सादर करावा लागतो. माझ्या माहितीप्रमाणे मुलीचं मेडिकलच झालं नाही आणि म्हणून यामध्ये शंका येते की आरोपीला वाचवण्याच्यासाठी पोलीस यंत्रणेकडनं काही मदत झालेली आहे का, याचा सुद्धा तपास एखाद्या SITच्या टीम मार्फत झाला पाहिजे. Maharashtra मध्ये गेले अनेक महिन्यापासून आम्ही बघतो आहोत, मग ती कोपरगावची घटना असेल, एरंडोलची घटना असेल, मराठवाड्यातली घटना असेल, आदिवासीच्या महिला व मुलीवरती लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. विशेषतः ऊसतोड कामासाठी स्थलांतरित होणाऱ्या आदिवासी बंधूंच्या महिला ह्या सुरक्षित नाहीत, अशा पद्धतीच्या घटना ह्या 2-4 महिन्याच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत. आणि म्हणून या घटनेवरती गांभीर्यानं लक्ष देऊन राज्य सरकारने त्वरित या संदर्भामध्ये संबंधित पोलिसांची, संबंधित यंत्रणेची कठोरपणे चौकशी करून कठोरातली कठोर कारवाई त्या संबंधित आरोपीवरती झाली पाहिजे, याचा निषेध करण्याच्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. खरं म्हणजे आदिवासी समाजाच्या अडाणीपणाचा, अज्ञानपणाचा गैरफायदा कायद्याची अंमलबजावणी करणारी लोक जर घेणार असतील, कुंपणाचं जर शेत खाणार असेल, तर या संदर्भामध्ये आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा सर्वांना एकत्रित येऊन राज्य सरकारचा निषेध Maharashtra भर करावा लागणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व एक आहोत. आमच्या आया भगिनीचं संरक्षण करण्याच्यासाठी आम्ही खंबीर आहोत, हे सांगण्यासाठीच या घटनेचा निषेध या ठिकाणी करण्याच्यासाठी आम्ही आलो.
सर, जो मोर्चा आपण जे मोर्चा काढलेला आहे तो म्हणजे पोलीस यंत्रणाच्या विरोधात काढला का? त्यांनी जे योग्य कारवाई केली नाही म्हणून आपण आपला जो रोष आहे तो पोलीस यंत्रणावर आहे का?
नाही, कायद्याच्या दृष्टीनं आमच्या मनामध्ये काही प्रश्न आहे की त्या मुलीच्या बाबतीमध्ये जेव्हा तक्रार देण्यासाठी कार्यकर्ते गेले त्यावेळेस एकतर तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते. दुसरी गोष्ट, एवढा मोठा दखलपात्र गुन्हा आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला असताना सुद्धा संबंधित मुलीचं मेडिकल केलं जात नाही. याचा अर्थ 354 आणि पोक्सो लावून बलात्काराच्या प्रकरणातून आरोपीला बाजूला ठेवायचा आहे की काय, अशा पद्धतीचा उद्देश पोलिसांचा आहे का, अशा पद्धतीची शंका आम्हा लोकांना येते. त्याची चौकशी झाली पाहिजे.
त्या पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी एक महिला आहे आणि एका महिला एका एक बालिकेवर अत्याचार झालेला आहे, तरी त्या घटनेकडे एवढा गांभीर्याने घेतलं गेलं नाही असं आपलं म्हणणं आहे का?
नाही, तसं जर असेल तर हे दुर्दैव आहे. जर त्या मुलीचं मेडिकल तात्काळ झालं नसेल आणि एका महिला अधिकाऱ्याकडनं ही जर कृती झालेली असेल तर कायद्यामध्ये सुद्धा ती तरतूद आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 4 प्रमाणे कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्या अधिकाऱ्यावरती का कारवाई होऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
मग तुम्ही त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी करणार का?
बिलकुल दोषी असेल तर झाले पाहिजे, परंतु याची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे.